नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण चौदा चाकी अशोक लेलँड ट्रक कसा डाउनलोड करायचा आहे. त्याच्या आधी आपण पहिले ट्रकबद्दल पाहूया. तर ट्रकसाठी चौदा चाक आहेत, वरून ताडपत्री. पहिल्या ॲनिमेशन कीमध्ये मागचं फाळका आणि ड्रायव्हरच्या साईडचा दरवाजा ओपन होतो आहे. दुसऱ्या ॲनिमेशन कीमध्ये आपण ताडपत्री गायब करू शकतो. हे साईडचा दरवाजा उघडू शकतो आपल्या नॉर्मल डोअर ओपन करायचे आणि ताडपत्री गायब होते दुसऱ्या ॲनिमेशन कीमध्ये. मग हे सिमेंटच्या बॅगा दिसत आहेत फुल्ली लोडेड. आणि तिसऱ्या ॲनिमेशनमध्ये आपण गा गाडीला मोकळं करू शकतो. तर तीन नंबर दाबला की आपल्याला सगळी गाडी मोकळी होते विदाऊट लोड. ओके, हा एकदम सिम्पल आहे. तर ही अशी आपली एकदम खतरनाक दिसते ही गाडी, सोळा चाकी अशोक लेलँड ट्रक. आता ही मोकळी झालेली आहे, तर आपण हिला मोकळी चालू होता. जसं काही इथे येऊन आपण सिमेंट खाली केलं आहे. आता आपण तिला चालू करूया. आवाज पण एकदम भारी आहे. तर आता ही गाडी निघाली आहे. तर आता हिला डाउनलोड कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. आज सध्या मोकळी चालू आपण, नंतर मग ताडपत्री ॲड करूया यातलं. जरा अशा गाड्या येतात आहे. आता ही आपली ट्रक निघाली एकदम भारी. तर हिला डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, ती ओपन केली का असं पेज दिसेल. त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं. हां, मोड लिंक भेटेल इथे तुम्हाला, पासवर्ड नाही यासाठी. मोड लिंकवर क्लिक करा. तुम्ही जसं क्लिक कराल तर एक पेज ओपन होतं आहे, पाहू शकताय. खाली आहे येलोवरती क्लिक करा, पिवळ्या रंगावर, क्रिएट डाउनलोड लिंक केलं क्लिक. याच्यावर नाही करायचं, वरच्या दोन ॲरोवरती, त्या येलोवरतीच करायचं. इथे सहा सेकंद थांबायचं आहे, मग डाउनलोड लिंक is ready, त्याच्यावर क्लिक करा. केल्यानंतर परत खाली या. आता स्टार्ट डाउनलोड करा. हे नाही मागं जायचं, स्टार्ट डाउनलोड. मग हे डाउनलोडिंगवरती चालू होतं आहे. त्याच्या आधी दुसरे ॲड्स येतात, ते परत बॅक करा, हे पण बॅक करा. झालं हे डाउनलोड. ओके, त्याच वेळेस तुम्ही झेड एच वर ॲप पण डाउनलोड करा प्ले स्टोअरवरनं, ते लागेल आता. जसं लिंक डाउनलोड झालं त्याच्यावर क्लिक केलं की झेड एच वरनं तिला ओपन करा. ओपन केल्यानंतर ही फाईल ओपन केली की हिला एक्स्ट्रॅक्ट म्हणायचं. डायरेक्ट फोल्डर दाखवतो तो बुशीडमधला, मोड्समध्ये जाऊन एक्स्ट्रॅक्ट करा मोड. मग तुमची गाडी डायरेक्ट त्यात ॲड होऊन जाईल आणि लिव्हरी जाऊन तुम्ही बाहेरनं अप्लाय करू शकता. मग गेममधनं गेममध्ये जायचं आणि गॅरेजमध्ये तुम्हाला ही गाडी भेटेल, सिलेक्ट करा आणि खेळा. तर एकदम सोपं आहे. डायरेक्ट Bussid मोड्समध्ये जाऊन तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करू शकता. तुम्हाला सेपरेट काही गरज नाही पुन्हा इम्पोर्ट मोड करायची. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर आपण गाडी चालवूया, भेटूया परत.